आहे संकपाल एंटरप्राइजेस, जिथे हा गॅसचा बर्नर तुम्ही काढून साफ करू शकता, मल्टीपर्पज उपयोग देखील करू शकता. तुम्ही इथे पोळ्या लाटा, भाजी चिरा आणि मेन म्हणजे इथे आपल्याला फक्त आणि फक्त हजार रुपयापासून शेगड्या मिळणार आहेत आणि त्याच्यावरही बऱ्याच साऱ्या ऑफर्स आहेत.
मिक्स आहे हे न्यूट्रीमिक्स तुम्हाला मार्केटमध्ये महाग भेटतं, पण आमच्याकडे तीन जारचं फक्त सतराशे रुपयाला आहे.
अच्छा.
हजाराच्या वरची शेगडी घेतली ना तर हे ट्रायप्लायचं तुम्हाला कढाई किंवा फ्रायपॅन याच्यामध्ये फ्री आहे, दोन्ही मधलं एक फ्री आहे.
अच्छा. हा.
कारण हे तुम्हाला बाहेर मार्केटला पंधराशे ते दोन हजाराला मिळतं, आमच्याकडे तीन हजाराच्या वरची शेगडी घेतली की तुम्हाला हे फ्री मिळतं. शेगडीवर तर तुम्हाला गिफ्ट आहेच, पण चिमणी घेतली तुम्ही, प्युरिफायर घेतला, मिक्सर घेतला, गॅस गिझर घेतला तर जी तीन हजाराच्या वर रक्कम असेल तर आम्ही त्यांना एक मिनी ड्राय मिक्सर फ्री देतो. वस्तू खरं गिफ्ट तर आहेच, पण हा जर गेम मध्ये जर तुम्ही हा फेस मॅच केला तर तुम्हाला एक आयरन बाराशे रुपयाची फ्री आहे. तुम्हाला दहा चान्स दिले जातील, याच्यामध्ये तुम्ही तुम्ही मॅच करू शकता. हे पोज करून तुम्ही मॅच, हा आई जर मॅच झाले तर तुम्हाला बाराशे रुपयाचं गिफ्ट आहे.
अच्छा, आई आईच तिथे मॅच करायचं. Wow, छान आहे. हे बघा, तीन हजाराच्या खरेदीवर तुम्हाला मिळणार आहे फ्री. मंडळी, या ऑफरचा फायदा घेण्यासाठी संकपाल एंटरप्राइजेस कांदिवली, पुन्हा डिटेल्स मी देते, तिथे तुम्ही नक्की या आणि अशाच अपडेटसाठी Wow Snehal ला फॉलो करा.